केली आहे, पात्र आहे, सर्व निकषात अटीत बसत आहे, तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही. अशा लाडक्या बहिणींच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आम्हाला अपात्र का केलं बरं असेल, आम्हाला का नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात जमा झाले झाले असतील. तर काळजी करू नका, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे सगळं प्रश्नाची उत्तरं देणार आहोत आणि तुम्हाला हे काम केल्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपसाठी जॉईन होण्यासाठी लिंक आहे, तिथं आम्हाला एस एम एस करा. तिथं सर्व लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती आपण देत असतो. तुम्हाला सर्व अपडेट तिथं लाडकी बहीण योजनेसंदर्भात भेटून जाईल. तर ज्यांना पात्र असूनसुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की एकतीस डिसेंबर रोजी पन्नास ते साठ साठ टक्के लाडक्या भगिनींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नव्हता. परंतु आता काळजी करू नका, आता सरकारने ज्या उर्वरित लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी निधी मंजूर केलेला आहे. जवळपास सहा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. आता त्यांना साडेचार हजार रुपये ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही, आता डायरेक्ट त्यांना साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. परंतु सर्वात महत्त्वाचे हे आहे की तुम्ही लाडकी बहीण योजनेसंदर्भात पात्र असणं गरजेचं आहे. तुम्ही जर पात्र नसाल, निकषात बसत नसाल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार नाही आहे. इथून पुढे तुमचे सर्व लाभ बंद होतील, कारण की सरकार आता अर्ज अर्ज पडताळणी चालू केलेली आहे, के वाय सीची पडताळणी त्यांनी चालू केलेली आहे. त्यामुळे आता तुम्ही जर निकषात बसत असेल, सर्व गोष्टीत योग्य असाल, तुम्ही के वाय सी केली असेल तर सर्व तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता, टोटली तीन हप्ते म्हणजे साडेचार हजार रुपये चौदा तारखेच्या आधी जमा होणार आहे. संक्रांतीच्या आधी सर्व लाडक्या भगिनींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. काळजी करू नका, शंभर टक्के जमा होणार आहे. तुमची अनेक अडचण असेल, कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथं तुम्ही जॉईन होऊन आम्हाला अनेक प्रश्न विचारू शकता. तुमचे प्रश्नाचे उत्तर आम्ही त्या ग्रुपच्या माध्यमातून देत असतो. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तुमच्या अनेक अडचणी असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवायचे आहे, जेणेकरून आम्ही ते अडचणीचं निरसन केले जाईल. ठीक आहे, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ज्या माता भगिनींना के वाय सी केली आहे, पात्र आहे, सर्व निकषात अटीत बसत आहे, तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आम्हाला अपात्र का केलं बरं असेल, आम्हाला का नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात जमा झाले झाले असतील. तर काळजी करू नका, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे सगळं प्रश्नाची उत्तरं देणार आहोत आणि तुम्हाला हे काम केल्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपसाठी जॉईन होण्यासाठी लिंक आहे, तिथं आम्हाला एस एम एस करा. तिथं सर्व लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती आपण देत असतो. तुम्हाला सर्व अपडेट तिथं लाडकी बहीण योजनेसंदर्भात भेटून जाईल. तर ज्यांना पात्र असूनसुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की एकतीस डिसेंबर रोजी पन्नास ते साठ साठ टक्के लाडक्या भगिनींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नव्हता. परंतु आता काळजी करू नका, आता सरकारने ज्या उर्वरित लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी निधी मंजूर केलेला आहे. जवळपास सहा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. आता त्यांना साडेचार हजार रुपये ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही, आता डायरेक्ट त्यांना साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. परंतु सर्वात महत्त्वाचे हे आहे की तुम्ही लाडकी बहीण योजनेसंदर्भात पात्र असणं गरजेचं आहे. तुम्ही जर पात्र नसाल, निकषात बसत नसाल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार नाही आहे. इथून पुढे तुमचे सर्व लाभ बंद होतील, कारण की सरकार आता अर्ज अर्ज पडताळणी चालू केलेली आहे, के वाय सीची पडताळणी त्यांनी चालू केलेली आहे. त्यामुळे आता बसत असेल, सर्व गोष्टीत योग्य तुम्ही के वाय सी केली असेल तर मला लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर महिन्याचा, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता, टोटली तीन हप्ते म्हणजे साडेचार हजार चौदा तारखेच्या आधी, संक्रांतीच्या आधी लाडक्या भगिनींच्या खात्यात जमा होणार आहेत. काळजी टक्के जमा होणार आहे. तुमच्या बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तुम्ही जॉईन होऊन आम्हाला अनेक प्रश्न विचारू शकता. तुमचे प्रश्नाचे उत्तर आम्ही त्या ग्रुपच्या माध्यमातून देत असतो. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तुमच्या अनेक अडचणी असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवायचे आहे, जेणेकरून आम्ही जाईल. ठीक आहे, भेटूया तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय. ज्या माता भगिनींना के वाय सी केली आहे, पात्र आहे, सर्व निकषात अटीत बसत आहे, तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आम्हाला का केलं बरं असेल, आम्हाला का नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात जमा झाले झाले असतील. तर काळजी करू नका, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे सगळं प्रश्नाची उत्तरं देणार आहोत आणि तुम्हाला हे काम केल्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात म्हणजे कमेंट बॉक्स आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचा लिंक आहे, तिथं आम तिथं सर्व लाडकी बहीण योजने सर्व माहिती आपण देत असतो. तुम्हाला सर्व अपडेट तिथं लाडकी बहीण योजनेसंदर्भात भेटून. तर ज्यांना पात्र असून सुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अशा लाडक्या बहिणींसाठी ची बातमी आहे. शंभर रोजी पन्नास साठ टक्के लाडक्या भगिनींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नव्हता. परंतु काळजी करू नका, आता सरकारने ज्या उर्वरित लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी निधी मंजूर केलेला आहे. जवळ सहा हजार कोटी रुपयांचा निधी केलेला आहे. आता त्यांना चार हजार रुपये ज्या महिन्याचा हप्ता भेटला नाही, आता डायरेक्ट साडेचार हजार रुपये होणार आहे. परंतु सर्वात हे आहे की तुम्ही संदर्भात पात्र असणं, जर पात्र नसाल, निकषात बसाल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार नाहीये.